लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे. याच्यामध्ये प्रत्येक आता मला वाटतं 20-25 दिवसापासून आम्ही प्रचार करतो आहोत. दर म्हणजे अशा रॅलीमध्ये बहुसंख्येने लोक आपल्या विचारे साहेबांच्या समर्थनाला जुळत आहेत. त्याच्यामध्ये इंडिया आघाडीमध्ये आम आदमी पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी अशा प्रकारचे बरेच कार्यकर्ते जुळत आहेत आणि चांगला प्रतिसाद लोकांकडून मिळतोय. आणि ही सध्या देशभरातली लोकशाही विरुद्धची जी अस्वस्थता आहे, जी बीजेपीने माजवलेली आहे, त्याच्या विरोधात लोकांमध्ये भरपूर असंतोष आहे आणि तो व्यक्त करण्यासाठी लोक स्वतःहून आपल्या या प्रचारामध्ये येतात आणि मोठ्या संख्येने भाग घेतात.
वास्तविक हे जे चित्र आहे, चित्र फार पलटणार आहे, कारण मी जो आहे अरविंद केजरीवाल यांचा मी एक विचारधारांना मी गुंतलेला आहे आणि त्यांचे जे कामाची पद्धत आहे त्या कामामध्ये मी आकर्षित झालेलो आहे. त्यामुळे या आम आदमी पार्टीमध्ये मला प्रवेश घेऊन मला पद मिळालेलं आहे आणि पदाचा आम्ही सदुपयोग करणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एक असं सांगू इच्छितो की नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षामध्ये जे आश्वासन जनतेला दिलं होतं त्यापैकी एकही आश्वासन झालेलं नाही. त्यामुळे ते आता एकदम तो त्यांचा एकदम मनस्थिती एकदम हे झालेली आहे की जनतेला माहीत पडलेलं आहे की नरेंद्र मोदी हा खोटारडा आहे, खोटा बोलतो, काही काम करत नाही. म्हणून आता हे आमचं चित्र पलटणार आहे आणि आमचे ठाणे जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार राजन विचारे साहेबांना बहुमताने, बलाढ्य मताने त्यांना मत मिळणार आहे, हे आम्हाला एक खात्री आहे आणि जनतेने आम्हाला तसं सांगितलेलं आहे. तरी मशाल चिन्ह पोहोचवण्याचं काम करत सगळ्यांना त्याबाबत मतं पटवून देण्याबाबत आणि तिकडनंही आम्हाला एक आशाचे किरण प्राप्त होत आहे. त्यामुळे राजन विचारे साहेबांचा विजय निश्चित, यात काही शंका नाही.
राजन विचारे साहेब हे खऱ्या अर्थाने निष्ठावान शिवसैनिक आहेत आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने कोरोना काळामुळे काम केलेलं आहे आणि त्यांचं टॉप 5 CMमध्ये त्यांचं नाव होतं. त्यामुळे आम आदमी पार्टी इंडिया आघाडीच्या मार्फत पूर्ण देशभरामध्ये सर्व इंडिया आघाडीचे जे समविचारी पक्ष आहेत त्यांना आम्ही सहकार्य करत आहोत. त्याच पद्धतीने ठाणे 25 लोकसभेचे जे उमेदवार आहेत राजन विचारे साहेब यांना दिघ्यामधूनच नाही तर पूर्ण नवी मुंबईमधून जे काही आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आहेत, आम्ही एक नारा दिलेला आहे की जेल का जवाब वोट से. जे अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये त्यांनी डांबलेलं आहे खोटे नाटे गुन्हे करून, त्यामुळे त्याचा तर आम्ही निषेध व्यक्त करतोच, परंतु ते आमच्या मतामधून सुद्धा दिसून येईल एवढं ग्वाही देतो.
नक्की आम्ही पुढेकार करतात. कशाला माहिती आहे काय, आम्ही लोकांना अशी महागाई झाला, गॅसचा असून दे, किराणाचा असून दे, पाणीचं असून दे, पेट्रोलचं असून दे, कुठे आम्ही जाऊ? 10 पैसे वाचवायला नाही भेटत आम्हाला. सगळे पगार येतात ते सगळे आपला GSTमध्ये जातात. अशी नाही पाहिजे ना. खरोखर त्याच्यासाठी आम्ही सगळे पाठिंबा देतो आपला राजन विचारे साहेबला आणि घरी घरी जाऊन आम्ही हाच प्रचार करतो, मशालला द्या वोट. शेवटपर्यंत मी ह्या रॅलीमध्ये आम्ही संपर्क होईल.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.